जास्त पैसे पैसे करू नका, एखादं चांगला असं घुसून ना मग कळन तुम्हाला. लोकांना जर कळलं ना आपल्याला आणि पैसे भेटले.
हा, तर गावात आपण जे जाणार आहे, जर एखाद्याने पाहिलं बा कुठे गेलते तुम्ही आणि जर तुला विचारलं तर सांगायचं नाही आम्ही लग्नाला गेलो आज सांग.
हा. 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 अरे कोणाला काय सांगायचं ते मी ठरेल ना. ते काय आपण काय लहान पोर आहे का?
हा, नाही तर काय, नाहीतर काय होईल माहिती का, लोक आमच्या मागच पळतील, द्या
हा. नाही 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 नाही,
चला उतरा.
पैसे द्या पैसे.
चला ठीक आहे,
चला चला बरं. वहिनी बॅगला जीव लाव, त्या सुंदरी का नको देऊ.
हा.
चला भाऊ आता आपल्या आपल्या घरी.
मी घेऊ का बॅग?
नाही नाही, मी घेते.
सरपंच का हो?
का हो?
लगेच चालले का आता? काय आता मग आता काही चहा पाणी घेऊ काही नाही असं नाही काही.
अरे मग आता चला ना घरी चहा पाहिजे ना, चला.
मग या ना, या या जीव लाव वहिनी, नाही तर मग मा कधी दे, मा कधी
मी म्हटलं तुम्हाला वेळ आहे का नाही म्हणून म्हटलं चला बसा.
आता पळून जाणार आहे का?
माहीत झालं म्हणजे याच्यात म्हणशील एखादे पैसे याच्यात.
थोडं ये पा इथं बोललंय थोडस. हा
हा बरं बसा इकडेच बसा बस.
बसा बसा, बोललंय थोडस.
बसा बस.
हाय, हाय. जा दे जा दे, जा. बरं या आता आहे ना मी इकडे जवळ घेतो बरं ते.
भारी व्यवहार झाला आपल्यामध्ये आहे ना.
हा बरं या बा, आता पैसे भेटले तुम्हालाही देऊन टाक.
हा अरे भेटले ना बाबा, मी काय डबल मागणार आहे का?
हा तर आता आम्ही ना तर इतकं दोघं जण आहे ना, वहिनी मी ना इतकी मजा करणार आता एवढ्या पैशात.
हा हा हळूहळू बरं का, जरा ती मन लावेले पचल असं खावा आणि साजल असं लिहावा, पचन झालं पाहिजे.
आता आहे ना आता आम्ही ना बंगले बांधतो.
हा
आता शेती आहे ना, ती शेती आम्ही करणार सुद्धा नाही, नुसतं बंगल्यामध्ये बसायचं, सगळे विष बनवणार आम्ही मध्ये.
हा का? काय आहे बरं का, एक भावनेच्या भरात आहे ना काही बी हे करू.
बर चला आम्ही निघतो आता. कारण नाही नाही काम आहे जरा आपल्याला पण भरपूर काम करायचे
बसा ना,
बरं येऊ सरपंच आता आम्ही.
द्यायचे.
या या मग.
बरं बा कोणाला माहीत करू नका.
अजिबात नाही, तुम्हीच आहे ना या बाई, तुम्हाला लक्ष्मी भेटली बरं का गंगोताई, व्यवस्थित तिला खुडून खुडून खा, जास्त उत्मात नका करू, है की नाही?
नाही नाही नाही, चला हो बाबूराव उठा.
हा जसं आपलं नेहमीचं जीवन आहे ना तसंच जगा असं म्हणतो मी. हा हा
बरोबर आहे. लय उत्मात केली ना तर मग लक्ष्मी जवळ थांबत नाही बरं का.
बरं जावा, काम आहे आता. ते तुम्हाला पण कमिशन भेटलेलं त्याचं पण जास्त बोलू.
सुंदराबाई, ए सुंदराबाई, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही दोघं इतकंच सांभाळू ना, तर काय सांगा.
सांभाळा सांभाळा,
चला.
चांगलं सांभाळा.
या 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 जा
चल.
जाईन एखादा बॅग घेऊन.
जा तुम्ही.
कोण नाही घेऊन जात.
वा मी काय पॅक धरली.
हा
बरं मी काय तो घरून येतो जाऊन, तवाली उधारी आहे ना माक किती 10 रुपये गेले ना.
हा हा, 10 रुपये बाबा, 20 रुपये दे आता वाढवा.
त्याच्या तुला वरले तर वाढवा घाबरू नको. काय झालं,
कसं काय इमानदारी नाही वर द्यायला आला तरी.
थोडे लेट झाले द्यायला, लेट झाले द्यायला, पण तुला शब्द द्यायला तर देईल म्हणजे देईलच.
हा, लेट झाले द्यायला. देईलच.
हा फक्त आता ये ना व्यवस्थित घरी ठेवतो.
चला.
हा? आता मिसळ लावून घे
लावूनच घेते बाबा, आता काय करतो आता, मिस्त्री ठेवत नाही ना.
का का मिसळ घेऊन येऊ?
हा हा, 20 रुपयाची घेऊन ये.
हा बर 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 बर.
बॅग माझ्याकडे द्या बाबूराव, बॅग माझ्याकडे द्या.
हा नाही राहू दे, राहू दे वहिनी, वहिनी यावर कुणी पायी.
अहो माझ्याकडे द्या. अहो कोण नाही बघत.
अगं
तुम्ही कधी पिशव्या घेत नाही, लोक काय म्हणतील याच्यामध्ये काहीतरी.
पण आज घेतो, आज घेतो ना मी.
सोडा हो तुम्ही. अहो सोडा तुम्ही. अहो बाबूराव ऐका ना, ऐका ना जरा, ती बॅग फाटन ना.
अहो वहिनी ऐकत ना तुम्ही. बरं तो कोण कोणी ओढली बघ, ती जबाबदारी तो का आता.
नाही वाढत. हा सारखा.
बरं सांभाळ आता, मी एवढी थोडी सांभाळून आणली ना.
हा हा रिकामं ताण देता डोक्याला, बसा गप्प.
हा मी अगं नीट धर ना, खाली नको ना.
आता ती काय त्याच्यामध्ये काय सोनं भरलेलं आहे का?
अगं पैसे आहे त्याच्यात.
हा, आणखी ओरडू ओरडू सांगा गावाला त्यात पैसे म्हणून.
पण तू नीट धर ना.
मी बरोबर घेतलेली आहे.
बरं आता काय करू आपण आहे ना, घरी जाऊन आहे ना मस्त मोजून बिजून पाहू बरं का. हा
कशाला मोजायचे?
हा?
आणखी कुणी आलं तर कुणी बघत बसन त्यात पैसे. जास्त पैसे पैसे करू नका, एखादं चांगला असं घुसून ना मग कळन तुम्हाला. लोकांना जर कळलं ना आपल्याला अंड्याचे पैसे भेटले, बस लोक तुम्हाला डायरेक्ट ना ते रुमाला काहीतरी लावून हे करत असं किडनॅप करते.
हा वहिनी तू नुसती पैशाची काळजी करते, पण आपली गुड्डी काय खाल्ली चाल ग?
हा अहो आता खाऊ घालून तिला चला ना तुम्ही.
हा तिच्या पोटा पाहावं लागेल, तिच्या जाल मला लय पप्पे ग वाटत तिच्या ग.
मा
छा.
हा तुमचं तर काय असतं बाबा.
हा.
टाका बरं काहीतरी खायला तिला.
तिला कांदे टाकू का 2-3?
कांदे काय पण आता कोंबडी मुळे काय खाती का?
हा हा, मग कांदे, मग काय खायचं दुसरं?
पण ती बघा ते झोपेल काय आराम करत असेल तर करू द्या.
गुड्डे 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 उठ, आलो आम्ही.
बाई आता कसं आहे माहिती का? अगं बाया गुड्डीला एवढा प्रेम करणारा मालक भेटला तर लय अवघड व्हायचं.
वहिनी वहिनी कुठे आहे गुड्डी?
हा हा अयो
गुड्डी कुठे आहे आता? क्या बाबा माय गुड्डी आता कुठे गेली आता?
आता मी गुड्डी, अगो बाई आता
रे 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 हे काय वो
बाबूराव आता काय करायचं? आता आपली गुड्डी कुठे गेली? ते पैशाची बॅग इकडे घ्या.
ये बाबू
बाई, कोणत्या मेल्या मुर्द्या करंटाने नेली असेल हो.
आयला पण जाऊ दे, आपली फक्त गुड्डी ना सरपंचालाच माहिती होती बरं का.
सरपंचने तर गायब नाही केली ना?
त्यानं आपल्या संग येऊन त्यानं कोणाला तरी फोन करून गायब केली चल. लय नालायक सरपंच आहे, लय नालायक सरपंच आहे तो.
काही खाल्लं असेल का हो तिने?
दलाल तर खालीच खाली त्यानं आपल्याकडून, आणि वरून कोंबडी सुद्धा त्यानं तू दुसऱ्याला सांगितलं सर.
का हो बाबूराव, तिने काही खाल्लं असेल का हो आता?
हां काय माहिती आता आपण तिकडं पैसे आणायला गेलो. हां सोबत.
तिने सोबत घेऊन जायला पाहिजे होतं.
हा
आता ते आता बरं सकाळी एखादा अंडा दिला असेल तिने.
पण ते अंड्यासह घेऊन गेली कोणतरी. हा
करंट त्याच्या इथे जाऊन तिने अंडे देणंच बंद करावं,
हा ना आता काय करावा.
त्याच्याशिवाय तर होणारच नाही.
नाही आपण आता काय करू माहिती का वहिनी, आपण पोलीस कंप्लीट करू.
हा अहो लोक काय सांगशाल तुम्ही पोलिसांना? मग हाय ते पैसे घेऊन जातील ते.
मग आता
आता जाऊ दे, आता हाय तेच सांभाळा पैसे.
मग गुड्डी ग मग आपली
आता ते कोणाकडे शोधायला गेले तर लोक देणार आहे का सांगा बरं तुम्ही?
नाही आता नाही जाणार ते म्हणशील आमची म्हणशील असं आहे.
मग तुम्ही नक्की चोरून बिरून नव्हते आणले ना कोणाची?
नाही
नक्की ना? मला तुमच्यावर विश्वासच नाही. पण
नाही वहिनी नाही,
माझ्या चोरीला कसं काय गेली? लोकांना माहिती होतं कधी सोन्याची.
मी काय चोऱ्या करतो का वहिनी, तुला चांगलं माहिती आहे ना.
अहो तुम्ही असं काहीच नाही कधी करत नाही.
हा
आपलं आयुष्य झालं चोरायला म्हणून ते असं झालं.
बरं जाऊ दे, जाऊ दे वहिनी, पण आपल्याला ना एकाच अंड्याने काम केलं बरं, जाऊ दे तेवढं काय ना आपल्या नशिबात पडलं.
अहो पण आता याच्यामध्ये माझंच कर्ज फिटन, तुमचं कसं करशाल?
नाही आपल्या दोघांचे पिटेल ना. आता मला ते उधार आहे कोणाच्या काय आहे ते देऊन टाकू, राहिलेले पैसे बँकेत टाकू आणि मस्त की 2-4 बंगले बांधू. तुला 2-3 बांध, मला 2-3 बांधतो.
बरं डझन भर नाही म्हटले.
हा
असं एखाद्या कोटीमध्ये का 2-4 बंगले होत असतात काय?
अरे मग आता आपली पर्याय तेवढी ना राहिली तर पाहिजे ना त्याच्यामध्ये.
हा मग काय पर्याय आहे आपल्या घरामध्ये?
हा मग म्हातारा म्हातारी पोरं सोरे बायका पोरे त्यांचे.
काही नाही हाय ते बँकेत टाकून द्यायचे आता तेव्हा तिथे काय काय अंगावर काय चढलं पाहते.
ते आहे रे. बरं वहिनी, आता हे काय करते, चाल बँकेत टाकून देऊ चाल.
हा मी टाकून दे थोडं.
नाही तू नाही, आपलं आपण दोघंच सांग.
अहो मी जाईन ते घेऊन, मी घेऊन जाईन तर.
नाही नाही नाही, मला तो विश्वास नाही वहिनी. बाय
अहो गप्पा बसाव.
वहिनी काय ए, वहिनी, अरे वहिनी बाला तो विश्वास नाही वहिनी मला.
नाही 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 नाही, मी हे करते ते. अहो मी बँकेत घेऊन जाते. अहो ऐका बाबू, अहो तुम्ही तर पागल बिगल का बाबूराव?
वहिनी आवाज नको करू.
जा तिकडं.
ए वहिनी, म्हणजे मी आणली होती कोंबडी. ए वहिनी काय तू वहिनी, अगं तू नाही येडं भांडण करू.
अहो थांबा थांबा थांबा, पळू नका.
काय काय?
आधीच कमरेमध्ये वाकडे आणखी हात पाय वाकडे. मी काय म्हणते, आपण हे लोकांचं देणदारी देऊन टाकू. दम लागला मला.
अहो मला दम लागला त्या पैशा पाय आपण मरू दोघं जण.
असं कुणी बघ.
लोक काय म्हणतील, लोक म्हणतील काय पळा दोघं जण.
हा त्यांना कळून जाईल यात पैसे. बरं धरा, आपण दोघं पण अर्धा अर्धा करून देऊन टाकू लोकांचं.
आता तो माग देते ना.
हा चला, कोणाला द्यायला द्यायचे आता?
आता आहे ना, ज्यांचे गेले ना त्यांचे देऊन टाकू. हा थोडे थोडे लई नाही काय?
नक्की थोडे थोडेच आहे ना बाबा.
काय 2-4 लाख रुपये कर्ज आहे फक्त. हा हा दारू काही घरात मीठ मिरचीला याला त्याला.
एवढं काय केलं, दारूच पिली असेल वर्षभर. नशीब घरातलं सगळा बाजारामध्ये नवरा आणतो म्हणून. चला,
<laughs> चल देव वाटून चल.
लोकांचं एवढं घेऊन ठेवायचं येड्यासारखं.
मग आता घेतलं, मग आता काय करायचं, द्यायचं नाही परत. कर्ज घेतलेलं कधी पण परत करायचं. आता आहे ना लोक इतके गागायचे आणि इतकी उधारी झाली ती माव ना. आता ते सोन्याचा दिवस उगावलाय मावाला. आता पैसे बिशे भेटले, आता पहिलं गावात जातो, ज्याची नाही त्याची उधारी देऊन टाकीतो. परत आपल्याकडे कोणी बोट नाही केलं पाहिजे वाकडे नजरेनं, ए तो का बाब्या उधारी म्हणून. चला आता खपाखप देऊन टाकीतो लगेच. वहिनीला घेऊन जातो संग, वाटलं किती उधारी ते पाहतो, पहिले त्याची देऊन टाकीतो, म्हणजे डोक्याचा ताण कमी होऊन जाईल मावाला. ए भावड्या, किती उधारी रे मावाली?
बोला. काय आपली 20-30 रुपये असेल फक्त.
फक्त ते मला वाटतं 20-30 हजार आहे काय.
हां. नाही नाही, एवढे नाही.
आयला मला अजिबात कर्ज सहन नाही होत भाऊ कोणाचं. मी आलाय ना, काय झालं माहिती, मी सकाळपासून ना जेवढं कर्ज होतं ना तेवढे प्रत्येकाचं मिटीत आलोय. हां आता म्हटलं चला किराणा दुकानदाराचे असतील ना ते मिटून टाकू. काय थोडे आहे ना फक्त.
थोडे थोडे.
हा, ते आहे मग घेऊन टाक मरू दे. मी म्हटलं लय एक काय.
नाही नाही, लई नाही.
<laughs> आता काही नाही, आता मोकार गावतो आणि पैसे आपल्याकडे.
गाव चांगलं.
<laughs> आता नाही टेन्शन काही. काय कर, मला आहे ना राहिलेले पैसे चुना पुढे दे.
चुना पुढे का?
हा.
फ्रीवाले देऊ का?
हा नाही नाही, एक वाली दे, एकच दे.
फ्रीवाले देऊ? नाही. एक व्हायला किती देऊ? एकच देऊ. जरा.
ते राहू दे उधार वाटलं सर.
बरं बरं.
हा बरं मग मी काय, हा हा ते ते जमा ठेव.
हा चालेल. म्हणजे 80 जमा ठेवतो मग. जमा राहू द्या. हां, बाकीची परत आले का?
ए जमा नको ठेवू आता, जमा नको ठेवू.
काय वजा करून घेतले की नंतर नको का?
नाही नाही नको नको.
बरं जाऊ चल.
आता कसं आहे ते दे ते.
हां घ्या.
अरे ते एवढी चिल्लर काय दिली तू?
मग 100 देऊ का?
नाही नाही 100 नाही रे, तू हे काढून घे असं म्हणतो मी.
मग मग आले ना 20 रुपये तू होते, 80 दिले ना परत.
असं आहे काय मला ना पैशाचं कळत नाही.
काय तुम्ही आता.
बरं काय चालू, बरं आहे ना आता?
बरं आहे, बरं आहे.
बरं झालं बरं. काय नाही यायला काय झालं, कामाला लय चालू होते आणि थोडंसं बाहेर लागलो ना आता कामाला.
काय तुम्ही लगेच येत नाही आता, काही नाही. काय कामाला लागले?
आता कंपनीत लागलो ना.
कोणच्या?
अंड्याच्या.
अंड्याच्या काय?
अंडे बनवतात तिथं.
हा का?
सोन्याचं.
बाबा.
एक अंड चोरून आणलं तिकडून.
अरे बाबा, म्हणून एवढे पैसे उधारी मिटायले का काय मग?
अरे बाबा आता काय सांगत.
दोन चार आणा इथे इकडे ठेवी तुम्ही.
ए जोड्या जोड्या मारती.
व्यवस्थित ठेवी ते. ते काय जोडे नाही.
सांगू नका, तुझ्याजवळ बोलले कोणाजवळ म्हण नको.
नाही नाही, मी काल कोणाला म्हणू?
हा.
ए, फक्त तू कोण सांगू नको बरं.
नाही नाही नाही.
नाही तर नाही तर काय, तो पोटात <laughs> याच्या पोटात राहत नाही काही एकतर.
ए, बरं काय बाबा. काय तू? तू कोणाचं पोर आहे?
मी सिन्नरचा आहे.
सिन्नरचा?
हा.
आणि काय करतो इकडं?
ये माल द्यायला आलो.
कोणाचा?
ये माझा.
तो माल आहे काय आणि याला देतोय का?
हा हा.
काचा?
हे बिस्किट आहे, चॉकलेट आहे.
मग लहान पोराचं खायचं.
हा.
हा बरं आहे. मला दे ना एखादं बिस्किट पुढं दे.
सुट्टा नाही ना?
नाही.
नाही, पॅकिंग आहे.
पॅकिंग आहे, पॅकिंग.
हा, ते
तुम्ही काय करा, एखादं ना सोन्याचे अंडे आणा, ते दोन चार बॉक्स टाकून देईल त्याला.
नाही रे बाबा आता.
तुम्हाला 5 बॉक्स टाकीतो.
पाच बॉक्स टाकून देईल त्याला.
नाही नाही रे बाबा, तो हा की गाडी गाडी ठेवली तो ही तरी जाणार नाही मी.
त्या.
नाही, मग नाही परवडणार.
नाही नाही, सोन्याचं अंड काय आहे? का रे येऊ का?
हा, चालेल चालेल.
कोणाची उधार?
ए बाबराव, अरे ते पैसे का देतो?
काय?
पैसे.
पैसे?
हा.
उतर खाली गाडीच्या, काय घेऊ बसला पैसे पैसे ये.
आपण ये काय?
अरे ये ना, पैसे घे ना. पैशाला.
अरे ये तेव्हा आवाज आवाज आली तू आता पैसे मागते ना, आता देताना ये.
आता काय झालं तुला सांगू का?
हा?
आता मला आहे ना लय पैसे भेटले, टेन्शन घेऊ नको तू. उधारी पुरतं बोल बरं. हा, किती किती होते तवाले?
बोल लगेच बोल. 50.
50?
हा, हिशोब केलाय का तू?
ए बरं 50 काय 100 घे.
50 रुपये नाही, 50,000 आहे.
हा काही नको चावळू.
हा काय हिशोब केलाय का
हिशोब केला का 50 रुपये 50,000 होतील काय 5 महिन्यामध्ये?
तू? हिशोब केलाय का?
म्हणजे अशी काय टक्केवारी लावली तो?
टक्केवारीचा काय आता तो उसने घेईल पैसे.
मग 50 रुपये ना ते प्यायला गेलो होते मॅ.
प्यायचे नाही बाबराव, पैसे लागतील.
हा 50,000 काही लहान तोंड आहे काय 50,000चे?
पैसे लागतील.
नाही नाही, 50 रुपये 50 100 रुपये दे.
एवढा किती दिवस थांबलोय? थांबलोय किती दिवस ते सांग.
किती 5 महिने थांबलाय?
5 महिने म्हणजे काय?
मग कोणा मग देऊ राहिले ना मी 50 100.
याच घेतलं तू आपण 50,000चं. 50चे 100 म्हणजे मी 50,000 गेले तो मागून.
अरे नाही रे बाबा, नाही रे. तू काय असं हातावर दिसत काय 50,000 रुपये?
हा असं मग काय लिखापडी केली का?
आणि मग आज थोडंच आहे.
मी तू बदलून पडतोय का?
काय बदले पडू राहिले?
ये धंदे खोटे बर का बाबराव, मार्केट मध्ये नाही का हे नाही चालत.
हा येतात ते कोठे. काय?
मग मी त्यावेळेस देऊन गुन्हा केला बा.
अरे देऊ तो फक्त 50 दिल ते.
अरे 50 म्हणजे तू 50,000 द्यायला, तू 50 रुपये म्हणून राहिलाय.
आयला मला 50,000 मस्त तरी आले असते का?
मोजत म्हणजे अरे काय बोलतो बाबराव, काय वागतोय?
हा? मी काय मला लग्नाला उचल घेतली का काय तो ऐकून?
अरे तो लग्नाचा विषय नाही, तो पुतणीचा काहीतरी कामाचं काम होत.
मग नाही नाही बरं.
50,000 रुपये गेले, 50,000 काय करणार ते सांगा.
बरं चल घे फोन पे मारू चल. आयला काय लोकायला पैसे दिसले वय ना लगेच.
पैसे दिसले म्हणजे काय आम्हाला माहिती तू आज पैसे आले.
नाही बरोबर आहे. अरे अरे ओ जमीन.
दे नंबर घे, स्कॅनर घे, धर मार याच्यावर.
हा घे सांग. हा बोल.
हं. बरं सांग ना मग सांग.
नंबर काय स्कॅनर मारले ना आता.
हां बरं 50 आहे ना?
हा.
आलं लुटलं तो मला बरं का. आले का बाय? आले ना? झाले ना सेंट तुला?
हा झाली.
किती झाले पाय?
एकूण 49,999 झाली. 1 रुपया बाकी मग अजून तो आक.
म्हणजे आता 1 रुपयावर वाद करतो काय?
हा.
तो 1 रुपया कट होतोय, तुला माहित नाही का?
1 रुपया कट होतोय. आणि आणि ऐक, 50,000 देऊन 50 रुपयाची भाषा करतोय तू.
चल येऊ का? हा. बरं मी काय आता मिटलं ना, काय आला का हा
हा, पण परत मग पैसे मागायला आला तर मग आमच्या ध्यानात राहिला.
नाही भाऊ, आता नाही मागायची वेळ येणार रे बाबा.
हा.
आता मी उलट काय करू राहिलो माहिती का, ज्यांचे उधार आहे ना त्यांच्या मी फेडून चाललो आता.
हम्म.
आता बाय त्या 2-3 म्हाताऱ्याचे गेले होते त्यांचे द्यायला चाललो आता.
हा.
आता नाही टेन्शन, कोणाचं कर्ज नाही राहणार. हा आता भेटले ना आता.
आता भेटले ना, भेटले ना, आता काय त्रास घेतला ना.
बस बरं गाडी आता ताण नको तुझं का हो. हा बस, अरे बस ना.
हा, भेटले ना गावाले पैसे.
नाही नाही, पण मग असं चुकीचं नको बोलत जाऊ बुवा.
हा पण बरं झालं तू रस्त्यात म्हणला, 4 माणसं म्हणला आपलं डोकं सरकलं असतं.
आता चार माणसात काय, आता तुला काय म्हणलं काय आई मग?
हा नाही म्हणला नाही तू, पण मग सांगतो बरोबर बरोबर नाही.
सांगा कसं पाहिजे ते हो.
हा चला या.
आईला लोकांना पैसे देणंच गुन्हा आहे रे.
हे काय चारा पाणी चालू आहे.
ते गोरा आहे काय?
हा, ते पैसे काय द्या मावले?
अरे वा. हा तोल किती मला सांग बरं.
ते 50 50,000.
50 रुपये तोले 50,000 आहे.
मग
आल्या दारूच्या नशेमध्ये ना कोणा किती पैसे दिले माझ्या ध्यानातच नाही.
लवकर मारून दे फोन पे, मी चाललोय, ते रोप लागेल चालू.
तो आला फोन पे नंबर तोच आहे ना? बरं बरं चालेल, मारते तुला पण. सुक्याला मारले, आता तुक्याला मारून देतो. हां पोचले का बाहेर रे? हां झाले तुला, चाल बरं. आता लाख रुपये मिटले, आता 2-3 लाखाच राहिले ना ते पाहू. चला आता घरी जातो, निवांत बसतो जसं.
म्हातारीचे पैसे देऊन
बाई गाडी येईल अजून, मला कामाला जायचंय. बाय बरं झाली बाई तू आली आता. काय ग नाही ना बाई, निघाले.
गेले नाही का अजून कामाला? हे घे मावशी तुझे पैसे.
बाई लय 2 वर्ष झाले आजची काली तू बरी झाली आली, चांगलं झालं, लय गोड झालं ग बाया.
अगं आता एवढे दिवस पैसेच नव्हते म्हणून म्हटलं मावशीचे पैसे देऊन द्या. आणि ऐक ना, मी तुला एक आहे ना नऊवार साडी घेणार आहे.
अच्छा खरं का बाई? मग तर लय भारी काम होईल ग.
हा बरं चल जाय तू कामाला, मी पण जाते.
हा हा, मी जाते आता.
हा हे सगळ्यांचे पैसे.
जाय मग, परत घे गाठ कधी तरी बर का ताई. हा लय गोड झालं बाई, पैसे चालले होते कामाला, आले पैसे बा आता. आता नाही गेले तर चालेल, कामाचं काही नाही एवढं. हा जाऊ दे मर्दे, पावसा येऊ राहिलाय, जाऊ दे, नाही जात आता कामाला बी. पैसे बरे झाले बाई, आणून दिले.
म्हणजे डोक्याचा ताण कमी होऊन जाईल मावाला. ए भावड्या, किती उधारी रे मावाली?
बोला. काय आपले 20-30 रुपये असेल फक्त.
फक्त ते मला वाटतं 20-30 हजार आहे काय.
हा. नाही नाही, एवढे नाही.
आयला मला अजिबात कर्ज सहन नाही होत बुवा कोणाचं. मी आलाय ना, काय झालं माहिती, मी सकाळपासून ना जेवढं कर्ज होतं ना तेवढे प्रत्येकाचं मिटत आलोय. हां आता म्हटलं चला किराणा दुकानदाराचे असतील ना ते मिटून टाकू. काय थोडे आहे ना फक्त?
थोडे थोडे.
हा, ते मग घेऊन टाक मरू दे. मी म्हटलं लई एक काय.
नाही नाही, लई नाही.
<laughs> आता काही नाही, आता मोकार गावतो आणि पैसे आपल्याकडे.
गावताने.
<laughs> आता नाही टेन्शन काही.
काय कर, मला आहे ना राहिलेले पैसे चुना पुढे दे.
चुना पुढे का?
हा.
फ्रीवाले देऊ का?
हा.
फ्रीवाले देऊ?
नाही नाही, एक वाली दे.
नाही. एक व्हायला किती देऊ?
एकच दे.
एकच देऊ. जरा.
ते राहू दे उधार वाटलं सर.
बरं बरं.
हा.
हा चालेल. म्हणजे 80 जमा ठेवतो मग.
बरं मग मी काय. हा हा, ते ते जमा ठेव.
जमा राहू द्या. हा, बाकीची परत आले का?
ए जमा नको ठेवू आता.
काय वजा करून घेतले की नंतर?
जमा नको ठेवू. नाही नाही, नको नको.
नको का? बरं, जाऊ चल.
आता कसं आहे.
हा घ्या.
ते दे ते.
हा?
अरे ते एवढी चिल्लर काय दिली तू हा?
मग 100 देऊ का?
नाही रे, 100 नाही रे, तू हे काढून घे असं म्हणतो मी.
मग मग मला काय आलं ना 20 रुपये तू होते 80 दिले ना परत.
असं आहे काय मला आहे ना पैशाचं कळत नाही.
काय तुम्ही आता.
बरं काय चालू, बरं आहे ना आता?
बरं आहे बरं आहे.
बरं झालं बरं काय.
काय तुम्ही लगेच येत नाही आता काही नाही.
नाही यायला काय झालं, कामाला लय चालू होते आणि थोडंसं बाहेर लागलो ना आता कामाला.
काय कामाला लागले?
आता कंपनीत लागलो ना.
कोणच्या?
अंड्याच्या.
अंड्याच्या काय?
अंडे बनवतात तिला.
हा का?
सोन्याचं.
बाबा.
एक अंडं चोरून आणलं तिकडून.
अरे बाबा, म्हणून एवढे पैसे उधारी मिटायले काय मग?
अरे बाबा आता काय सांगत.
दोन चार आणा इथे इकडे ठेवी तुम्ही व्यवस्थित ठेवी ती.
ए जोड्या जोड्यान मारती.
ते काय जोडे नाही.
सांगू नका, तुझ्याजवळ बोलले कोणाजवळ म्हण नको.
नाही नाही, मी काल कोणाला म्हणू.
हा.
अरे फक्त तू कोण सांगू बघा.
नाही नाही नाही.
नाही तर नाही तर काय तो तो पोटात <laughs> याच्या पोटात राहत नाही काही एक तर.
ए बरं काय बाबा. काय तू? तू कोणाचं पोर आहे?
मी सिन्नरचा आहे.
सिन्नरचा?
हा.
आणि काय करतो इकडं?
ये माल द्यायला आलो.
कोणाचा?
ये माझा.
तो माल आहे काय आणि याला देतोय का?
हा हा.
काचा?
हे बिस्किट आहे, चॉकलेट आहे.
मग लहान पोराचं खायचं.
हा.
हा बरं आहे. मला दे ना एखादं बिस्किट पुढं दे.
सुट्टा नाही ना?
नाही.
नाही, पॅकिंग आहे.
पॅकिंग पॅकिंग.
हा, ते
तुम्ही काय करा, एखादं ना सोन्याचं अंडे आणा, ते दोन चार बॉक्स टाकून देईल तुम्हाला.
नाही रे बाबा आता.
तुम्हाला 5 बॉक्स टाकीतो.
पाच बॉक्स टाकून दिले.
नाही नाही रे बाबा, तो हा की हे गाडी गाडी ठेवली तो ही तरी जाणार नाही मी.
त्या.
नाही मग नाही परवडणार.
नाही नाही, सोन्याचं अंड काय आहे? का रे येऊ का?
हा चालेल चालेल.
चालू मिटला एक तर डोक्याचा ताण. दुकानदाराचं मिटलं आता मोकळं झालं आता मस्त पैकी डोक्याला टेन्शन नाही काय नाही. मस्त निवांत जेवायचं झोपायचं. आता जातो लगेच वाळू इटा बिटा आणून टाकतो, मस्त स्टील आणतो, मस्त दोन मजली बिल्डिंग बांधतो, मस्त मजा करतो. ती वहिनी बांधू नाही तर ना बांधू, काही घेणं नाही, मरू जाऊ त्याच्याशी. हा.